नमस्कार मित्रांनो, काल बीड जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर फडणवीस पहिल्यांदाच पोहोचले. शिंपोरा ते कुंटेफळ या जलसिंचन विभागातील एका योजनेतील बोगद्याचं उद्घाटन करण्यासाठी हा कार्यक्रम नेमका होता आष्टी पाटोदा या मतदारसंघातील आणि त्यामुळेच सुरेश धस यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. अर्थात सुरेश धस यांचे मागील काळापासून जर आपण बघितलं तर मुंडेंसोबत थोडंसं सध्या वाजलेलं दिसतंय. पंकजा मुंडेंवरती त्यांनी निवडणुकीनंतर काही आरोपही केलेले होते. धनंजय मुंडे यांच्यावरती ते वारंवार सध्या बरसत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये बीड जिल्ह्यातील हा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमासाठी सुरेश धसांनी बीड जिल्ह्यातील आजी माजी आमदार खासदार सगळेच जमा केलेले होते आणि खुद्द देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होत होता. परंतु या कार्यक्रमामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये आता सुरेश धसांचीच अण्णागिरी चालेल असाच काहीसा संदेश सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीसांनी दिलाय. नेमकं या कार्यक्रमात काय काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. खरं तर देवेंद्र फडणवीस यांचा या कार्यक्रमामध्ये सुरुवातीपासूनच उल्लेख देवेंद्र बाहुबली असा करण्यात आला. खरं तर देवेंद्र फडणवीसांनी नेहमीच आपल्याला पाठिंबा दिलाय. देवेंद्र फडणवीसांनी बीड जिल्ह्याला नेहमीच काही ना काही चांगले देण्याचा प्रयत्न केलाय असं सुरेश धसांनी वारंवार बोलून दाखवलं. याशिवाय या कार्यक्रमामध्ये इतर जे नेते बोलत होते ते सुद्धा देवेंद्र फडणवीसांना देवेंद्र बाहुबलीच म्हणत होते. दुसऱ्या बाजूला सुरेश धस या कार्यक्रमामध्ये प्रत्येक नेत्याचं स्वागत करताना दिसले आणि या कार्यक्रमामध्ये फक्त भाजपच नव्हे तर राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, या सगळ्याच आजी माजी पदाधिकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. परंतु यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली ती म्हणजे डावलण्यात आलेले धनंजय मुंडे तर दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे. पंकजा मुंडे यांना खरं तर बोलवण्यात आलेलं होतंच आणि सुरेश धसांनी आधीच जाहीर केलेलं होतं, त्या आल्या तर त्यांचं स्वागतच असेल. पंकजा मुंडेंचं स्वागतही केलं, परंतु प्रत्येक ठिकाणी सुरेश धसांचीच अण्णागिरी या कार्यक्रमामध्ये दिसली. प्रत्येक स्वागताला सुरेश धसच पुढे जाताना दिसले. सुरेश धसांनी बाहुबली म्हटल्यानंतर पंकजा मुंडे यांनी त्यांना टोला लावला. खरं तर आज ते देवेंद्र फडणवीसांना बाहुबली म्हणतात, परंतु काही वर्षाआधी ते मला शिवगामी म्हणत होते हे सांगायला पंकजा मुंडे विसरल्या नाही. आणि हा कार्यक्रम सुरेश धसांनी एवढा जबरदस्त केला की खुद्द पंकजा मुंडे त्यांच्या भाषणामध्ये चार वेळा धसांसोबत त्यांचे संबंध कसे आहे हे सांगताना आपण बघितलं.
खरं तर सुरेश धसांना मी सुद्धा अण्णाच म्हणते आणि अण्णांसोबत आमचे आजही जुनेच प्रेमाचे संबंध आहे हे सुद्धा पंकजा मुंडे सांगायला विसरल्या नाहीत. एकूणच काय तर सध्या बीड जिल्ह्याचं जे पेटलेलं राजकारण आहे, या जिल्ह्यामध्ये सध्या मुंडे विरुद्ध धस हा जो काही सामना रंगलेला आहे याला कुठेतरी छुपं पाठबळ हे देवेंद्र फडणवीसांचं आहे का, हेच या कार्यक्रमामधून स्पष्ट होत होतं. एकूणच काय तर धनंजय मुंडे यांचा गेम करण्यामध्ये कुठेतरी सुरेश धसांना ताकद देणारे फडणवीस आहेत का, आता ही सुद्धा शंका यायला लागलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सुरेश धस हे कुठपर्यंत पोहोचतात, सुरेश धस हे मंत्रिपद मिळवतात की नाही हे आपल्याला कळेलच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.